नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्र राज्यातून सर्वात मोठी राजकीय बातमी. महाराष्ट्राच्या इतिहासात पुन्हा एकदा शिंदेंना जशास तसं उत्तर. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसह भाजपने केलाय श्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा पुन्हा एकदा करेक्ट कार्यक्रम. महाराष्ट्रात राजकीय नवीन भूकंपाचं नवे संकेत नव्हे तर भूकंप घडणार. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला संपूर्ण शिवसेनेत नवा उदय. 20 आमदारांसोबत सामंतांचा भारतीय जनता पार्टीशी घरोबा. नेमकी काय आहे राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी बातमी? मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. राज्याच्या राजकारणामध्ये श्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद मिळाले म्हणून गेल्या महिनाभरापासून नाराज आहेत. याची सध्या भाजपला खूप मोठी बातमी समोर आली असतानाच भाजपने त्यांचा करेक्ट कार्यक्रम करण्यास सुरुवात केली आहे. प्रथमतः मुख्यमंत्रीपदावरती अडून बसलेले श्री एकनाथ शिंदे त्यानंतर मात्र पालकमंत्रीपदाच्या यादीवरती अडून बसले होते आणि अचानक त्यांनी आपलं साताऱ्यातील दरेगाव गाठलं. यातच शिवसेना नेते उदय सामंत यांनी फडणवीस यांच्यासोबत दावोस येथे जाण्याचा प्रयत्न केला आणि नवीनच बातमी राज्याच्या राजकारणात तयार झाली. महाराष्ट्राच्या राजकारणात येत्या काळात आणखी एका नव्या राजकीय भूकंपाचे संकेत दिले गेले आहेत. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला संपूर्ण उद्या नवा उदय पुढे येईल अशी सध्या बातमी समोर आली आहे. उद्धव ठाकरेंना संपवून शिंदेंना आणलं, एकनाथ शिंदे अजित पवारांना दूर करण्याचे प्रयत्न असं म्हणत भाजपवर गंभीर आरोप केला आहे. भाजपला राज्यात एक हाती सत्ता पाहिजे असं म्हणताना त्याची सुरुवात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतून होणार आहे. याचवेळी उदय सामंत आपल्यासोबत जवळजवळ 20 आमदार घेऊन भाजपात प्रवेश करतील आणि उपमुख्यमंत्रीपद आपल्याजवळ घेतील असा दावा सध्या विरोधी पक्षातील नेत्यांनी केला असतानाच ही बातमी खरी असल्याची सूत्रांनी देखील माहिती दिली आहे. भाजपच्या याच भूमिकेवर ठाकरेंच्या शिवसेनेतील नेते संजय राऊत यांनीसुद्धा स्पष्ट प्रतिक्रिया देत राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठा गौप्यस्फोट केला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाकुंभ मेळ्यात जावं असा खोचक टोला त्यांनी लगावत एकनाथ शिंदेंना बाजूला करून एक नवा उदय समोर येईल असं स्पष्ट वक्तव्य केलं आहे. उदय सामंत यांच्या डावोस दौऱ्यावरही राऊतांनी निशाणा साधला आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा शिंदेगटाला जैसे ते तशी परिस्थिती उद्भवते. आपण ज्या प्रकारे ठाकरेंना धोका दिला तशाच प्रकारचा धोका देण्याची तयारी त्यांचेच आमदार आगामी काही काळात करतील असंही सध्या सूत्रांनी सांगितलं आहे. मित्रांनो, यावरती आपल्याला काय वाटतंय? जरी बातमी खोटी वाटत असली तरीसुद्धा ही बातमी सर्वात मोठी तथ्य सांगणारी महाराष्ट्रातून बातमी आहे. मित्रांनो, यावरती प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.